हो रे, हो रे, हो रे, हो, हो. खरोखरच या ठिकाणी तिल्लोर गावच्या आज आम्हाला या ठिकाणी घट्टेवाडीला काल्याचा मान आम्हाला या ठिकाणी जवळजवळ 30-40 वर्षापासून या गावाला आम्ही येत आहोत. म्हणून आज आम्हाला काल्याचा मान आताच महाराजांनी सांगितले. खरोखर मी आताच त्यांचं या ठिकाणी तिल्लूर गावचं मनपूर्वक आभार मानून या ठिकाणी माझ्या भारुडाला सुरुवात करतो. समयाशी सादर व्हावे देव ठेवील तैसे राहावे. समयाशी सादर व्हावे देव ठेवील तैसे राहावे. देव ठेवील तैसे राहावे, देवा ठेवील तैसे राहावे. देव ठेवील तैसे राहावे, देवा ठेवील तैसे राहावे. समयाशी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. कोणे एके दिवशी बसोनी हत्तीवर, कोणे एके दिवशी पालखी तुझे द्वार, कोणे एके दिवशी पायाचा चाकर, बाबा तुला पायी चालत जावे. कोणे एके दिवशी असे म्हणा, कोणे एके दिवशी घरात नाही रे धान्य, कोणे एके दिवशी द्रव्याची साठवण ते कोठे साठवावे. कोणे एके दिवशी होईल सद्गुरूची कृपा, कोणे एके दिवशी होईल सद्गुरूची कृपा, कोणे एके दिवशी सावत्याच्या बापा दर्शन गिर द्यावे, समयाशी सादर व्हावे. तरी आताच्या वाढूला सर्व सद्भक्तांनी या ठिकाणी मानधन दिलेलं आहे. तरी माऊलीचा, धालिंगेश्वर महाराजचा, पांडुरंगाचा त्यांना उत्तम आशीर्वाद.
पुढचे.